आता गावोगावी फक्त एकच. तुमचे पण 3000 आले, माझेच कसे नाही आले?
बहुतेक मी गेल्या जन्मात लयच डाईट केलेला दिसतोय का तर मला ह्या जन्मात चिमटा घ्यायला सुद्धा मास नाही.
अहो, तुम्हाला माहिती आहे का, आपल्या जगात 90% बायकांना त्यांच्या नवऱ्याच्या सवयी बदलायच्या आहेत.
बरोबर, आणि 90% माणसांना बायकाच बदलायच्या आहेत आणि त्यातलाच मी एक आहे.
किती वाजल्या बघायसाठी मोबाईल घेतला होता. युट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप सगळं बघून झाल्यावर ध्यानात आलं, मी तर मोबाईल टाइम बघाय घेतला होता.
त्यांची समस्या भारतात प्राचीन काळापासून आहे. ऐन युद्धाच्या वेळी कर्णाचं रथ सुद्धा खड्ड्यातच अडकलं होतं.
अगे चिमणे.
काय रे चिमण्या?
हा बघ, आणलाय सोन्याचा दाणा.
बघू बघू बघू. आहा, छान आहे दिवा.
पण ठेवायचं कुठे?
ठेवायचं कुठं? ठेवू माझ्या घरी.